मनःशांती. उद्या तुमचं मन थोडं स्थिर राहील. तुम्ही एखादा कामाचा निर्णय शांतपणे घेऊ शकाल. अभ्यासात किंवा कामात लक्ष जास्त केंद्रित होईल. थोडी प्रगती दिसेल. अपूर्ण काम पूर्ण करण्याची ऊर्जा मिळेल. घरात शांत वातावरण राहील. एखाद्या व्यक्तीशी बोलायचं राहिलं असल्यास उद्या योग्य वेळ आहे. उद्या थोडं हलकं वाटेल. कोणाच्या शब्दांचा आपल्या मनावर परिणाम होऊ देऊ नका. शांत राहिला तर दिवस चांगला जाईल. उद्या थोडं हलकं वाटेल. कोणाच्या शब्दांचा आपल्या मनावर परिणाम होऊ देऊ नका. शांत राहिला तर दिवस चांगला जाईल. जास्त थकू नये म्हणून स्वतःला वेळ द्या. पाणी प्या, शरीराला आराम द्या. तुमची साधी पण मजबूत वृत्ती उद्या तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. जिथं प्रयत्न असतात तिथं देवही साथ देतो. उद्याचा दिवस तुम्हाला शांततेतून ताकद देईल. जिथे मन स्वच्छ तिथे निर्णयही नेहमी योग्य ठरतात.